सध्या सर्वत्र चर्चा आहे ती Bigg Boss Marathi च्या पाचव्या पर्वाची, अर्थात नव्या सीझनची. एरवी आपल्याला पहिल्या एक दोन आठवड्यानंतर घरातील सदस्यांमध्ये खडाजंगी पाहायला मिळते, पण यंदा तर सीझन सुरू झाल्यापासूनच वादाची ठिणगी पडली आहे आणि या वादाला कारणीभूत ठरली आहे ती Nikki Tamboli. Bigg Boss Marathi च्या घरात एंट्री केल्यापासूनच निक्कीने आपले अस्तित्व दाखवायला सुरुवात केली आहे. फक्त ते दाखवण्याची पद्धत मात्र काहीशी चुकीची असल्याचा सूर आता मनोरंजन विश्वातनं उमटत आहे. Nikki Tamboli एक मॉडेल आणि अभिनेत्री आहे. तिनं आजवर अनेक चित्रपटांमधून भूमिका केल्या आहेत. तसंच याआधी तिनं हिंदी बिग बॉसमध्ये देखील सहभाग घेतला होता. आता ती Bigg Boss Marathi च्या पाचव्या पर्वात आली असून तिनं पहिल्या दिवसापासून घर डोक्यावर घेतलं आहे. आता तर निक्कीविषयी प्रचंड रोष आणि निषेध अवघ्या मराठी मनोरंजन विश्वातून व्यक्त केला जात आहे. त्याचं कारण आहे निक्कीने ज्येष्ठ अभिनेत्री Varsha Usgaonkar यांचा केलेला अपमान. बरं, एकदा नाही, दोनदा नाही, तर सातत्यानं निक्की Varsha Usgaonkar यांचा अपमान करत आहे. मराठीतल्या या दिग्गज कलाकाराला Bigg Boss Marathi च्या घरात अशी वागणूक मिळत असल्याने मराठी मनोरंजन विश्वातील कलाकार चांगलेच भडकले आहेत. या पर्वाविषयी बोलायचं झालं तर सुरुवातीपासूनच निक्कीने वर्षाताईंविषयी गैरसमज करून घेतल्याचे दिसत आहे. म्हणूनच या खूप मोठ्या अभिनेत्री आहेत, यांना त्याचा खूप गर्व आहे, पण मी हे इथे चालू देणार नाही, अशा पद्धतीच्या टिप्पण्या निक्कीकडून सातत्याने केल्या जात आहेत. पहिल्याच दिवशी वर्षा यांना लिव्हिंग एरियात यायला उशीर झाल्याने निक्कीने वर्षा यांच्यावर पुरेपूर तोंडसुख घेतलं. एवढंच नाही तर पुढच्या भागात निक्कीची मजल वर्षाताईंची अक्कल काढण्यापर्यंत गेली. तसेच तुम्ही तंगड्यावर करून पडला होतात अशी बिभत्स आणि अत्यंत लाजीरवाणी कमेंट निक्कीने वर्षाताईंवर केली. ही बाब आता प्रेक्षकांच्या आणि इतर कलाकारांच्या नजरेतूनही सुटलेली नाही. निक्की सातत्याने Varsha Usgaonkar यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा नेटकऱ्यांकडून केला जात आहे. सोशल मीडियावर तर निक्कीच्या निषेधार्थ कमेंट्सचा पाऊस पडत आहे. पण या सगळ्यात लक्ष वेधून घेतलंय ते बाहेरील कलाकारांनी Varsha Usgaonkar यांना दिलेल्या पाठिंब्याने. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील कलाकार कपिल होनराव याने अत्यंत तीव्र शब्दात निक्कीचा निषेध केला आहे. त्याने वर्षाताईंना उद्देशून म्हटलं आहे, माई तू खंबीर रहा, तुला या घरात खूप चुकीच्या पद्धतीनं वागवलं जात आहे. ज्यांनी तुला वाटेत झोपायला लावलं त्यांची वाट नक्की लावेल हा महाराष्ट्र. मला आशा आहे की रितेश देशमुख यांची शाळा घेतील. तर तिसऱ्या पर्वातील सदस्य अभिनेता जय दुधाने यानेही आपली नाराजी व्यक्त केली आहे. Bigg Boss Marathi च्या आजवरच्या पर्वांपैकी Nikki Tamboli ही सर्वात वाईट स्पर्धक ठरली आहे. महाराष्ट्रातील एका मोठ्या कलाकाराला अशी वागणूक मिळणं हे अत्यंत अपमानकारक आणि खेदजनक आहे. आम्हीही बिग बॉस खेळलो, पण आमच्यापेक्षा मोठ्या कलाकारांचा कधीही अनादर केला नाही. तर अभिनेत्री गंगा हाटे म्हणजेच प्रणित हाटेने देखील व्हिडिओ पोस्ट करत याबाबत संताप व्यक्त केला आहे. निक्की तू असशील कुणीही, पण आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीशी कसं बोलायचं याचं भान हवं.
ज्या पद्धतीने तू वर्षाताईंशी बोलते ते पाहून आम्हाला प्रचंड वाईट वाटतंय. घरातील एकही स्पर्धक याविषयी बोलायला तयार नाहीये. किमान आता रितेश तरी यावर बोलेल अशी आम्हाला आशा आहे, अशा तीव्र शब्दात प्रणितने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर गायक उत्कर्ष शिंदे यांनीही निकीच्या वागण्यावर प्रतिक्रिया दिली आहे. निकी आणि वर्षाताईंचा फोटो शेअर करत त्याने आलिया भोगासी असावे सादर अशी कमेंट केली आहे. तर नुकत्याच झालेल्या भागात अभिनेता वैभव चव्हाण देखील Varsha Usgaonkar यांच्याशी तारतम्य सोडून धमकी देण्याची भाषा करत होता. तर त्यावरही उत्कर्षने अगदी सूचक विधान केलं आहे. जो खानदानी रईस होते हैं वो मिजाज रखते हैं नर्म अपना, तुम्हारा लहेजा बता रहा है तुम्हारी दौलत नई नई है. शब्द जरा जपून नाहीतर जाल खपून अशा कडक शब्दात उत्कर्षने यांचा समाचार घेतला आहे. कलाकारांनी याचा निषेध केला असला तरी आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते रितेशकडे. शनिवारच्या चावडीत म्हणजेच भाऊच्या धक्क्यावरती रितेश याविषयी बोलणार का, निकीला तिची जागा दाखवणार का आणि Varsha Usgaonkar यांची माफी मागायला लावणार का, याचीच आता सर्वांना उत्सुकता लागली आहे.